काही संशोधकांनी माणसाच्या संस्काराचं, माणसाच्या जगण्याचं एक निरीक्षण करण्यासाठी एक प्रयोग केला होता बघा. असा एक हॉल तयार केला, तर एक रूम तयार केली. त्या रूममध्ये काय केलं, चारही बाजूने पाण्याचे असे फवारे जे आहेत ते पाण्याचे फवारे असे सगळे तयार करून ठेवले. फक्त एक बटन टाकलं की अत्यंत वेगानं थंड पाण्याचे फवारे सुरू होणार अशी सिस्टम केली. बरोबर मध्यभागी एक अशी आपल्याकडे बघा अशा दोन्ही बाजूची असणारी शिडी असते, शिडी, अशी शिडी उभा केली आणि त्या शिडीच्या वर बसायला उभा राहिला स्टूल सारखे एक जागा असते तशा पद्धतीची ते शिडी होती आणि त्या शिडीवर मध्यभागी केळी ठेवली, केळी. बर झालं, मांडणी झाली. आता त्या खोलीमध्ये 5 माकडं सोडले. आपले पूर्वज कोण आहे पोराव? सिद्धांत माकडापासून कोण बी शिकलो, त्याचाच पुढचा भाग सांगतोय मी तुम्हाला की 5 माकडं त्या खोलीमध्ये सोडले. 5, आता ते माकडं आहे, माकडं, आता माकडं माणसं आपल्यासारखे माणसं सोडले तरी तिथं वर गेल्यास त्या अर खाऊ, ते माकडं आहे. त्यातल्या एका माकडाने पाहिलं, अरे खाऊ आहे, खाऊ आहे म्हटलं रे, बाकीच्या 4 माकडांना कळूस तर आपण ताव मारायला पाहिजे. शिडी पाहिले, लगेच एका शिडीनं जरजर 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 वर जायला लागलं. जसं वर जायला लागलं निरीक्षण सुरू होतं. त्यातल्या एका शास्त्रज्ञाने लगेच बटन दाबलं. बाहेर शास्त्रज्ञ निरीक्षण करत होते. जसं बटन दाबलं चारही बाजूने अतिशय प्रेशरने अतिशय वेगाने थंड पाण्याचे फवारे सुरू झाले. काय कळलं नाही, खालचे 4 माकडं आणि वरचं शिडीवरचं पाचही माकडं दचकले, घाबरले, भिजले, थंड पाण्याने कुडकुडू लागले. अरे काय झालं कळलं नाही. वर गेलेलं अर्ध्यातलं माकड खाली आलं, खाली जसं आलं पाणी बंद झालं. काय कशाने झालं काय माहितीच नाही. 2-4 मिनिट झाले असेल, परत या मागाच्या अर्ध्यात गेलेल्या माकडाच्या लक्षात आलं खाऊ. आता ते माकडाचे परत या चारांच्या लक्षात यायच्या अगोदर खायचंय. जरजर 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 वर निघालं, निम्म्यात गेलं, शास्त्रज्ञाने बटन दाबलं, चारही बाजूनी जोरानं पाऱ्याचे फवारे सुरू झाले. मोकार काकडले, मोकार गारटले, परत खाली आले. असं 2-3 वेळा झाल्यानंतर त्या पाचही माकडांच्या लक्षात आलं काय, वर जाणं म्हणजे थंड पाण्याच्या फवाऱ्याचा मार खाणं, कुडकुडणं, मोकार ताण होणं. आता त्यांच्यातून कोणीही वर जायना, कोणीही वर जायना. शास्त्रज्ञाने आता काय केलं, त्या 5 पैकी एक माकड जे आहे ते बाहेर काढलं आणि त्या बाहेर काढलेल्या माकडाच्या जागेवर एक नवं माकड टाकलं. आता मला सांगा, या नव्या माकडाला माहितीये का काय मॅटर आहे? नव्या माकडाला काहीच नाही माहिती. ते बिचार आलं, आपल्या सरकार आहे, ट्रॉफी द्यायचं काम चाललं आहे, बरं माझा नंबर आला का गेला का, बसतो गडीभर, बघू द्या काय चाललं. इकडं तिकडं फिरता फिरता त्यानं पाहिलं, अरे खाऊ खाऊ आहे म्हटलं, माकड आहे बिचारा, त्याला काय. ते लगेच शिडीने वर जर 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 जायला लागलं. थोडं मध्ये गेलं, आता शास्त्रज्ञांनी बटन दाबलं नाही, थोडे जसं मध्ये गेलं तसं या 4 माकडांनी त्याच्या तंगड्याला धरलं, खाली फराफरा वाढलं, मोकार धुतलं, मोकार धुतलं, मोकार धुतलं.
हे नवं माकड म्हणतं, का आणि ते बुवा मला काय काय मिळच काय. 2-4 मिनिट गपचीप बसलं, काय मॅटर झाला, काय आपलं काय चुकलं का, काय काय कळलं नाही. गपचीप बसलं धरून आणल्यावर, काय भानगडे काय भानगडे काय भानगडे. 2 मिनिटांने परत दम नाही निघला, परत वर जायला निघलं. जसं वर जायला निघलं तसं बाकीच्या 4 माकडांनी परत त्याच्या टंगड्याला धरलं, फराफरा ओढलं, मोकार धुतलं. अर म्हणले गडबडे. 2-3 वेळा यानं मार खाल्ले आणि मग याने ठरवलं वर जाणं म्हणजे मार खाणं, नादाला लागायला नको, काहीतरी गडबड दिसते, आपण खालीच बसा. आता काय झालं, कोणीच वर जाईना. शास्त्रज्ञांनी परत काय केलं, जुने 4 माकडं राहिले होते ना, त्या जुन्या 4 पैकी एक जुनं माकड बाहेर काढलं, नवं माकड टाकलं. याला काय माहितीये का मॅटर आतला? याला काहीच माहिती नाही. हे आपलं इकडं तिकडं पाहिलं, काय चाललंय काय नाही. त्यानं खाऊ पाहिलं शिडू, अरे खाऊ खाऊ पाहिलं, याला कुठं दम निघतोय, याला कुठं दम निघतोय. हे लगेच वर गेलं. वर जाता जाता हे नवं एक आत्ता आलेलं, त्याला तर काहीच माहिती नाही ते, आणि जुने 3 अशा चौघांनी त्याच्या तंगड्याला धरलं आणि मोकार खाली ओढून धुतलं. आता बरं याच्या अगोदर आलेलं नवं जे आहे त्याला माहिती नाही का हाणायचं, फक्त वर जायला लागलं की हाणायचं, मोकार धुतलं मोकार धुतलं. पा त्याच्यानंतर 3 जुने राहिले होते, त्या 3 जुन्यापैकी पुन्हा एक माकड बाहेर काढलं, नवं माकड आलं. त्या नव्या माकडालाही काहीच माहिती नाही, वर जाताना मार खाल्ला, 2-4 वेळा मार खाल्ला, त्याला खालीच राहावं लागला. शिल्लक राहिलेल्या 2 जुन्यापैकी पुन्हा एकाला बाहेर काढलं, नवं माकड आलं. नव्या माकडाला आतमध्ये आणल्यानंतर त्यानं पुन्हा केळी पाहिली, वर जाताना त्यानं 2-4 वेळा मार खाल्ला, त्याने परत वर जायचं सोडून दिलं. शिल्लक राहिलेले एकच जुनं माकड आहे, त्याला बाहेर काढलं, नवीन माकड आणलंय आणि या नवीन माकडाला केळी पाहिली, वर जायला निघाला, भरा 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 या बाकीच्या 4 माकडांनी चोप दिलेला आहे आणि 2-4 वेळा चोप दिल्यानंतर आता ते सुद्धा वर जायचं थांबलंय. आता मला सांगा, या 5 पैकी एकाही माकडाला हे माहिती नाही की वर गेल्यावर थंड पाण्याचे फवाऱ्याचा मार बसतोय, काकडावं लागतंय, गारठावं लागतंय, कुणालाच माहिती नाही, पाचही माकडाला माहिती नाही. पण फक्त त्यांना एवढंच माहिती आहे, डोक्यात एवढीच कन्सेप्ट रुजवलेली आहे, वर गेला कोण जो जाईल त्याच्या तंगड्याला धरायचं आणि रेटायचं. का रेटायचं, का रेटायचं, का मारायचं, काहीच माहिती नसताना त्यांनी हा रूल बनवलाय आणि तो फॉलो करून त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये त्यांनी नियम बनवला, कायदा बनवला. सेम आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये सुद्धा असं झालंय. गावाकडचा असू द्या, शहरातला असू द्या, जिल्हा परिषदेच्या शाळेतला असू द्या, नाही तर खाजगी शाळेमधला असू द्या, गरीबाचा असू द्या, श्रीमंताचा असू द्या, कुणाचाही असू द्या, प्रत्येक जण आपल्या मुलाला डॉक्टर, इंजिनियर, UPSC, MPSC या चारच मार्गाने नेण्याचा प्रयत्न करत आहे.
हजारो मार्ग आहेत, शेकडो मार्ग आहेत. हे मार्ग आपण शोधले पाहिजे. ते शोधत असताना त्याच्यावर आपल्या पाल्यांवर ते लादले नाही पाहिजे. तर आपल्या पाल्यामध्ये परमेश्वरानं, निसर्गानं, नियतीनं कुठली क्षमता, कुठले गुण, कुठले कौशल्य निसर्ग नियमानं दिलेले आहेत, त्याचा शोध घेतला पाहिजे. आणि त्या शोधानंतर मग त्याला त्या प्रकारची जर संधी दिली तर नक्कीच त्याचं आयुष्य तुम्ही घडवणार आहात, तुम्ही जो मार्ग दाखवणार आहात त्याच्या कैक पटीनं, शेकडो पटीनं सुंदर आणि यशस्वी होणार आहे. आणि